नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news 24. बातमी अशी जी बदल घडवेल.
खा.रामदास आठवले यांच्या मंत्रिपदानंतर येवल्यात जल्लोष साजरा. मोदी सरकारमध्ये पुन्हा रामदास आठवले यांना केंद्रीय मंत्रिपद मिळाल्यानं येवल्यात आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. 2014 पासून भाजपाचे मित्रपक्ष सलग दुसऱ्यांदा मंत्रिपद वर्णी, तसेच 2019मध्ये केंद्रात सामाजिक न्याय राज्यमंत्री राहिलेले RPIचे अध्यक्ष आणि राज्यसभेचे खासदार रामदास आठवले 2024मध्ये मोदी मंत्रिमंडळातले महाराष्ट्रातले चौथे केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांनी शपथ घेतली आहे. मंत्रिपद मिळाल्यानं येवल्यात रिपाईचे कार्याध्यक्ष मंगेश शिंदे तसेच रिपाईचे तालुका अध्यक्ष गुड्डू जावळे यांनी येवला विंचूर चौफुली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मिठाई वाटप करून फटाक्यांची आतिषबाजी केली आहे. जल्लोष साजरा केला. दरम्यान तालुका अध्यक्ष मुकेश जावळे, कार्याध्यक्ष मंगेश शिंदे, शहराध्यक्ष मुन्ना तांबोळी, उपाध्यक्ष म्हासू घोडेराव, युवा अध्यक्ष सागर दिवस, राहुल काळे, सुरेश धीवर, सोनू गायछाड, संकेत मढवई, गणेश मिटके, तेजस जावळे, अनिकेत निंदाने, सौरव शिंदे, ऋतिक चावरे, सुमित जाधव, साहिल सुपेकर, सुनील जावळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांना तिसऱ्यांदा केंद्रात मंत्रिपद दिल्याबद्दल मोदी साहेबांचे हार्दिक अभिनंदन करतो आम्ही. आणि येवला तालुका व शहराच्या वतीने त्याचप्रमाणे RPIचे तालुका प्रमुख गुड्डूशेठ जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येवल्यामध्ये फटाके व फराळ मिठाई वाटून आठवले साहेबांचा आनंदोत्सव आम्ही येवल्यामध्ये साजरा केला. त्यानंतर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार टाकून इथं फार मोठ्या पद्धतीने आम्ही जल्लोष साजरा केलेला आहे. त्याबद्दल आम्ही आठवले साहेब व तसेच मोदी साहेब यांचे आभार मानतो.
प्रथम सर्व नागरिकांना जय भीम. आजच आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस हार अर्पण करून अभिवादन करतो आणि देशात तिसऱ्यांदा माननीय श्री रामदासजी आठवले साहेब यांना केंद्रीय मंत्रिपद मिळाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन. आणि आमच्यावर जो अन्याय होत होता त्या अन्यायावर मात करण्यासाठी केंद्रीय मंत्रिपद आठवले साहेबांना मिळालं आहे. त्याबद्दल मोदी साहेबांचे आम्ही कायम ऋणी असू. देशात यापुढेही आठवले साहेब असेच वेळोवेळी सगळ्यांच्या संपर्कात राहून सर्वांना मदत करतील हा आम्ही विश्वास व्यक्त करतो. आणि इथं फटाके फोडून जल्लोष केला त्याबद्दल आमचे सर्व कार्यकर्ते तसेच गुड्डूशेठ जावळे, मंगेश भाऊ शिंदे आम्ही सगळे इथं उपस्थित आहोत. <clears throat> याबद्दल आम्ही सगळे अभिनंदन करतो.
Maharashtra nandan news 24 करता येवला विलास कांबळे.